550 पैकी 66 म्हणजे किती टक्के? बघा, 550 पैकी 66 तर 100 पैकी किती हे आपल्याला काढायचं आहे. टक्के म्हणजेच 100 आणि शेकडा म्हणजे सुद्धा 100. तिरकस गुणाकार करूया. 100 गुणिले 66 भागिले 550. बघा, 550 मधला एक शून्य गेला, 100 मधला एक शून्य गेला. आता 55 आणि 66ला 11ने भाग जातो. 11 6 66, 11 5 55, 5 1 5, 5 2 10. खाली उरले 2 गुणिले 6, बेस आहे 12%. म्हणजे उत्तर आले 12%. म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. राधाला गणित विषयाला 40 पैकी 28 गुण मिळाले तर किती टक्के गुण मिळाले? बघा, गणित विषयाला 40 पैकी 28 गुण मिळालेले आहेत राधाला, तर किती टक्के गुण मिळाले म्हणजे 100 पैकी तिला किती गुण मिळाले हे आपल्याला काढायचं आहे. तिरकस गुणाकार करूया. 100 गुणिले 28 भागिले 40. 40 मधला एक शून्य गेला, 100 मधला एक शून्य गेला. 4 1 4, 4 1 7 28. खाली राहिले 10 गुणिले 7, 10 7 70. म्हणजे उत्तर आले 70%. म्हणजे राधाला 70% गुण गणित विषयाला मिळाले, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. 1200चे 15% म्हणजे किती? बघा, 1200 चे म्हणजे गुणुले 15%, टक्के म्हटले की आपण भागिले 100 करतो, म्हणून 15 भागिले 100 केले. बघा, आता 100 मधले 2 शून्य आणि 1200 मधले 2 शून्य गेले, खाली राहिले 12 गुणुले 15. बघा, आता 12 आणि 15ला गुणूया. 12 पंचे 60ला 0, हात चालले 6, 12 1 12, 12 आणि 6 18, म्हणजे उत्तर आले 180. 1200चे 15% म्हणजे 180, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. 5400 पैकी 216 म्हणजे किती टक्के? बघा, 5400 पैकी 216 तर 100 पैकी किती हे आपल्याला काढावं लागेल. टक्के म्हणजेच 100. तिरकस गुणाकार करूया. 100 गुणुले 216 भागिले 5400. बघा, आता 5400 मधले दोन शून्य आणि 100 मधले दोन शून्य गेले. आता 216 आणि 54ला बघा 18ने भाग जातो. 18 एका 18, 18 दोन 36, 18 त्रिक 54, 18 एका 18, खाली राहिले 3, म्हणजे 36 झाले. 18 दोन्ही 36, 3 एक 3, 3 चौक 12, म्हणजे उत्तर आले 4%. म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.